श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी बघणार आहोत. मस्त रवाळ मलाईदार अगदी ओरिजिनल चवीची गाडीवरची मलाई कुल्फी. छोट्या छोट्या टिप्स मी इथं सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा, म्हणजे तुमची ही कुल्फी अगदी गाडीवर तयार गाडीवर भेटते तशीच तयार होईल. मला खात्री आहे की आजची जी रेसिपी आहे ती तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे रेसिपीला लाईक करायला अजिबात कंटाळा करू नका. आत्ताच रेसिपीला लाईक करून द्या. तर इथे मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही म्हशीचं पण दूध इथं वापरू शकता. सुरुवातीला अर्धी वाटी दूध मी इथे बाजूला काढून ठेवते, ते कशासाठी त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे कुल्फी तयार करणार आहे. तर हे दूध मी तापवत ठेवलेलं आहे. तुमची जर स्टीलची कढई असेल तर आधी पाव वाटी थोडंसं पाणी टाकायचं, नंतर दूध टाकायचं, म्हणजे आपलं दूध खाली कढईला लागत नाही. शक्यतो कढई मोठी वापरा. तर इथे मी शेजारच्याच गॅसवरती पाव कप म्हणजे पाऊण कप मी इथे साखर घेतलेली आहे आणि ती मेल्ट करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला आपल्याला ही साखर अजिबात मिक्स करायची नाही चमच्याने, थोडीशी अशी मेल्ट व्हायला लागली की मग आपल्याला यात चमचा टाकून मिक्स करून घ्यायची आहे. जर आपण सुरुवातीला जर ही साखर मिक्स कर केली तर ती पूर्णपणे चमच्याला लागते, चिटकते, त्यामुळे आपल्याला थोडीशी ही वितळायला लागली की मग चमच्याने मिक्स करायची आहे आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला ही शुगर कॅरमल करून घ्यायचं आहे. बाजारात हे खूप महाग मिळतं आपल्याला, म्हणजे जास्त किंमत आपल्याला याची द्यावा लागते, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी इथे शुगर कॅरमल तयार करायला तुम्हाला दाखवते आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही, कलरही छान आलेला आहे आपल्या शुगर कॅरमलला. तर अशा पद्धतीने ते शुगर कॅरेमल मी करून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क कलर आपल्याला होऊन द्यायचा नाही, याने आपल्या कुल्फीला जळकट असा कलर येतो, रंग येतो, वास येतो. त्यामुळे अशाच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला हे आपल्या गरम दुधामध्ये शुगर कॅरमल ओतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर शुगर कॅरमल टाकताना दूध थोडंसं फसफसून वरती येतं आणि दूध उतू जाते किंवा मग ते हातावरही येऊ शकतं, त्यामुळे दूधही गरम असतं आणि शुगर कॅरमलही गरम असतं, त्यामुळे शक्यतो गॅस इथे बंद करा. एका हाताने आपल्याला हे दूध मिक्स करायचं आहे, हलवायचं आहे आणि एका हाताने शुगर कॅरमल आपल्याला थोडं थोडं करून यात टाकायचं आहे. तर मी सुरुवातीलाच सांगितलं, यासाठी आपल्याला कढई थोडीशी मोठी वापरायची आहे. आता गॅस जर बंद केलेला असेल तर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि ते पटकन वितळतं शुगर कॅरमल, याच्या गाठी होत नाही. आणि तुम्ही बघू शकता दुधाचा पण इतका छान ब्राउनिश असा कलर आलेला आहे, अगदी ठेल्यावरच्या कुल्फीसारखाच आपल्या दुधाला इथे कलर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
अजून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे छान उकळून द्यायचं आहे, म्हणजे आपला शुगर कॅरमल आणि दूध हे छान मिक्स होईल. कलरही छान आलेला आहे, ब्राउनिश कलर आलेला आहे आपल्या याला. आता आपण जे वाटीत दूध काढून ठेवलेलं होतं सुरुवातीला त्याकडे वळूया. तर इथे मी तीन पार्लेचे बिस्किट घेतलेले आहे. तुम्ही मिल्क पावडर जर तुमच्याकडे असेल तर पाव कप मिल्क पावडर तुम्ही घ्यायची आहे आणि ती दुधात मिक्स करून घ्यायची आहे. मी इथे पार्लेचे बिस्किट वापरलेले आहे, तीन बिस्किट मी इथं वापरलेले आहे. ते व्यवस्थित ह्या दुधामध्ये मेल्ट करून घ्यायचे आहे, व्यवस्थित वितळून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला ते ह्या गरम दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे गॅस कमी ठेवायचा आहे. सुरुवातीला मी दहा ते पंधरा केशर काड्या इथे टाकून घेते. याने काय होतं की आपल्या कुल्फीचा कलरही खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते, त्यामुळे मी इथं केशर काड्या वापरलेल्या आहे. सुरुवातीला जेव्हा दूध गरम करायला ठेव ठेवतो आपण गॅसवरती तेव्हा केशर काड्या टाकल्या तरीही चालेल सुरुवातीला. तर अशा पद्धतीने अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अजून दूध उकळून द्यायचं आहे. आता आपण हे जे वाटीत जे बिस्किट मेल्ट करून घेतलेले होतं, वितळून घेतलेलं होतं, ते बिस्किट आपण यात ॲड करणार आहोत. थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि एका हाताने आपल्याला चमच्याने दूध हे मिक्स करून घ्यायचं आहे. या बिस्किटामुळे किंवा मिल्क पावडरमुळे आपल्या दुधाला आहे तो म्हणजे कुल्फीला आहे ते रवाळ टेक्स्चर येतं आणि आपली जे दूध आहे ते थोडंसं आटलं जातं, अजून घट्टसरपणा येतो. तर यात आपल्याला आता ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो, कमी जास्त करू शकतो, नाही टाकले तरीही चालेल. तर वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं दूध छान घट्ट झालेलं आहे आणि टेक्स्चरही आपल्या दुधाला खूप छान आलेला आहे आणि कलर तर खूप छान आलेला आहे. अगदी ठेल्यावरती जशी बासुंदी आपल्याला भेटते किंवा दुकानात बासुंदी भेटते तसंच बासुंदीसारखा आपला कलर आलेला आहे दुधाला. दाटसरपणाही भरपूर छान आलेला आहे. आता आपल्याला हे दूध ना अजून पाच मिनटं तरी अजून घट्टसर होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दूध थंड करायला ठेवायचं आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपल्याला हे दूध थंड करून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर आपलं दूध भरपूर छान घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे थंड करायला ठेवून घेऊया. गॅस बंद करून ठेवला आणि आपलं दूध हे छान थंड झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं दूध छान घट्टसर झालेलं आहे, दाटसरपणा याला आलेला आहे. आता माझ्याकडे असा ग्लास आहे, खालच्या बाजूने निमुळता आहे, त्यामुळे यात कुल्फी निघणार नाही म्हणून असा सारख्या बुडाचा मी ग्लास घेतलेला आहे, कारण याने आपले कुल्फी निघू शकते. आणि कुल्फीचं मोल्ड पण माझ्याकडे आहे, तर कुल्फीचं मोल्ड मी घेतलेला आहे. इथे मी आईस्क्रीमच्या काड्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे बांबूच्या जर असतील स्टिक कुल्फीला ज्या लावलेल्या असतात तशा असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकता. तर आता मी हे दूध जे आहे ते मोल्डमध्ये टाकून घेते.
तर अशा पद्धतीने आपल्याला फूल इथे भरून घ्यायचं आहे हे मोल्ड. त्याचप्रमाणे मी ग्लासमध्ये पण हे सर्व दूध भरून घेणार आहे. माझे दोन ग्लास भरलेले होते आणि एक कुल्फीचं मोल्ड भरलेलं होतं. तर ह्या ग्लासमध्ये पण मी टाकून घेते. तुम्ही स्टीलचा डबा जर असेल तर अशा ग्लासच्या मापाचा, तर त्यामध्ये सुद्धा ही कुल्फी खूप छान निघते. त्यानंतर मी इथे काचेचा ग्लासही घेतलेला आहे. तर ह्या काचेच्या ग्लासमध्ये सुद्धा मी कुल्फीचं हे दूध भरून घेणार आहे. काचेच्या ग्लासमध्ये खूप व्यवस्थित आणि छान अशी कुल्फी निघते. अशा पद्धतीने इथे मी मोल्ड भरून घेते. आता हे पॅक करण्यासाठी तुम्ही एखादी कॅरी बॅग किंवा दुधाची बॅग असते, दुधाची पिशवी जी असते ती पण तुम्ही लावू शकता. मी इथं फूड रॅप पेपरने इथं हे पूर्ण पॅक रॅप करून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित इथे हे रॅप करून घेतलेलं. त्यानंतर ग्लासला पण प्लॅस्टिक पेपर मी लावलेला आहे, बटर पेपर म्हणता तुम्ही, बटर पेपर मी लावलेला आहे. बटर पेपरने पण तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरने पण इथे रॅप करू शकता. किंवा आपली किराणा मालाची ज्या पि दुकानातून ज्या पिशव्या येतात किराणा माल भरून, त्या पिशव्या जरी लावल्या तरी पण चालतं. असं काही नाही की आपल्याला प्लॅस्टिक रॅप पेपर पाहिजे किंवा बटर पेपरच पाहिजे असं काही नाही. कसे कोणतेही प्लॅस्टिक पेपर लावला तरीही तुमची ही कुल्फी छान निघते. आणि अगदी घरच्या साहित्यात आपल्याला ही कुल्फी करायची आहे, बाहेरून असं जास्तीचं आणायचं नाही. तर कुल्फी ज्या स्टिक आहे त्या इथे टाकण्यासाठी मी इथे थोडंसं सुरीने छिद्र करून घेतलेलं आहे आणि यात ह्या स्टिक टाकून देते. आणि आपल्याला पाच ते सहा तास हे फ्रीजरला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सहा तासानंतर आपले हे तीन ग्लास आणि मोल्ड एक म्हणजे सहा सात कुल्फी आपल्या इथं झालेले आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी हे रॅप रॅपर सर्व काढून घेते. आणि पाच मिनटं आपल्याला एका पाण्याच्या वाटीमध्ये हे थोडंसं डीप करायचं आहे, फक्त एखादा मिनटासाठी फक्त. त्याने आपली कुल्फी पटकन ग्लासमधून बाहेर येण्यास मदत होते. अगदी एखादा मिनिटभर आपल्याला हे फक्त पाण्यात बुडवून घ्यायचं आहे. आणि अगदी हलक्या हाताने आपली कुल्फी इथं मोल्डच्या बाहेर येते. थोडंसं मी असं हातावरती फिरून घेते. बघा तुम्ही लगेचच कडा मोकळ्या व्हायला लागलेल्या आहे. आता इथं मी स्टिक लावून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता खूप छान पाहताच तोंडाला पाणी येणार अशी ही कुल्फी तयार झालेली आहे आणि ग्लासही अगदी क्लीन निघालेला आहे.
अशाच पद्धतीने स्टिक काढून खोसून घेतलेली आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ठेल्यावरती जशी आपली कुल्फी भेटते तशाच पद्धतीने मी इथे चार स्टिक ह्या ग्लासला खोचून घेतलेल्या आहे आणि चारही स्टिक सोबत हाताला धरून आणि थोडंसं गोल फिरवून आपली कुल्फी इथे लगेच तयार होते. खूप छान रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या कुल्फीला आणि खायलाही तशीच कुल्फी लागते. अगदी झटपट तयार होणारी, घरच्या साहित्यात तयार होणारी आपली कुल्फी इथे तयार झालेली आहे. खूप छान. लहान मुलांना तर घरच्या घरी खरंच आपण अशा कुल्फ्या तयार करून देऊ शकतो. आता त्यानंतर आपण मोल्डमधल्या कुल्फ्या बघू शकतो. तर मोल्डमध्ये सुद्धा खूप छान आणि पटकन अशा ह्या कुल्फ्या निघालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि ही कुल्फी घरच्या घरी नक्की तयार करून बघा. केशरमुळे आपल्या कुल्फीलासुद्धा कलर खूप छान आलेला आहे. पाहताच तोंडाला पाणी आणणारे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील आणि करायला अगदी सोपी घरच्या साहित्यात. तर आजची उन्हाळा स्पेशल कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Thank you.